मंद्रुप पोलीस ठाण्याच्या गावच्या हद्दीतील अडोतीस गावातील पोलीस पाटलांचा प्रशस्तीपत्र व गुलाब देऊन आणि केक कापून सन्मान करण्यात आला. सतरा डिसेंबर पोलीस पाटील स्थापना दिनाचे औचित्य साधून हा कार्यक्रम मंद्रुप पोलीस ठाण्यात करण्यात आला. लोकसभा विधानसभा निवडणुकीत प्रशासनाला निवडणूक पार पाडण्यासाठी सहकार्य केल्यामुळे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची सही असलेले प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत कदम, सहाय्यक फौजदार Pramod Ajde, head constable Gurav, head constable Avinash Patil, वाहतूक शाखेचे head constable Bajrang Jadhav, police constable Vishal Karnalkar यांच्यासह मंद्रुप पोलीस ठाण्याचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तसेच सैपन बेगडे, धरेप्पा खडाखडे, विजय गावडे, तुकाराम काटकर, धर्मराज कोळी, फिरोज शेख, अशोक पुजारी, हणमंत पवार, तायप्पा काळे, आमसिद्ध सलगरे, नागनाथ उंबरजे, अश्विनी घंटे, निसार अत्तार यांच्यासह अडोतीस गावचे पोलीस पाटील उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.